संस्काराची शिदोरी घेऊन आजी आजोबाले.
विचार त्यांचे ऐकून मुले धन्य धन्य झाले. विचार त्यांचे ऐकून मुले धन्य धन्य झाले.
अनुभव त्यांचे ऐकूया, समजून घेऊया, यशस्वी आयुष्याचा धडा गिरवूया.
यशस्वी आयुष्याचा धडा गिरवूया.
बोलूया, ऐकूया,
गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया.
नमस्कार आजोबा, आमच्या शाळेच्या गप्पा गोष्टी या कार्यक्रमा या कार्यक्रमामध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुमचे पूर्ण नाव काय आहे?
माझं पूर्ण नाव पांडुरंग सांडू फरकाडे.
तुम्ही कोठे राहता? तुमचा संपूर्ण तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
आमचं गाव बनकिन्होळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचे शिक्षण किती झाले आहे? तुम कृपया आम्हाला सांगाल का?
माझं शिक्षण दहावीपर्यंत झाले आहे.
तुमच्या शाळेतील एखादा अनुभव सांगा.
आता आमचं शिक्षण निलोडला होतं.
हां.
त्यावेळी आमची शाळा शाळा नऊ वाजे भरत होती. आम्हाला जर वेळ कधी झाला तर आम्हाला पायपायीमध्ये जावं लागत होतं. अवघ्या पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही तीन किलोमीटर प्रवास करत होतो, पायी जात होतो. शाळेत जायचं जर उशीर झाला तर आमचे जे हेडमास्टर होते त्यांनी आम्हाला शाळेत जायचं नाही. दिवसभर उन्हामध्ये कुरघोडी यायची. त्या धाकानं आम्ही लवकर हे करून शाळेत जायचं, अभ्यास करायचा. आणि त्यावेळेस त्या सुविधा फार अवघड होत्या. आजच्या सुविधा खरंच चांगल्या आहे तुमच्या. त्यावेळेस आमच्या काळामध्ये चिमणी रॉकेटसुद्धा भेटत नव्हतं. आम्ही वेरंडा फोडून सहित त्या तारामध्ये गुंफायच्या, त्या एका ते घालायच्या आणि ते पेटवायच्या आणि त्याच्यावर अभ्यास करायचा. तिथं जाऊन संचलेशन घ्यायचं, वर्ग भांडणं करायचे, महिनाभर चिटायचे, शिळ्या भाकरी खायच्या. आणि ते सारवायचं एखाद्या ते नाही मिळालं अन्न तर राहायचं, पण शिक्षण ज्यावेळेस कडक होतं. आणि मॅट्रिकपर्यंत आम्ही शिक्षण केलं, पण आम्हाला कॉपी अजूनपर्यंत माहिती नाही कॉपी कशाला म्हणतो म्हणतो. कॉपी आम्ही केलीच नाही. आणि तसं तुम्हाला सांगायचं, कॉपी हा विषय मला समोर आणायचा नाही. कॉपी करून पास व्हायचं नाही, अभ्यास करून पास व्हायचं.
खूप छान बाबा, तुम्ही आम्हाला तुमच्या शाळेविषयी अनुभव सांगितला. कॉफी हा कॉफी करायची नाही, अभ्यास करूनच पास व्हायचे हे सुद्धा सांगितलं. तर आता तुमच्या कुटुंबाविषयी माहिती आम्हाला सांगा.
आमचं पंधरा कुटुंब, काही व्यावहारिक, काही व्यापारी, काही शेतकरी, काही हे. आता सध्या आमचे कुटुंब पंधरा माणसं असल्यासुद्धा आज एक खट्टी आहे, एकत्रित आहे. आम्ही सकाळच्या टायमातसुद्धा गोपालकाला करून सगळे एक खट्टी बरोबर होऊन एकत्र जेवण करतो. रात्रीसुद्धा तसंच. आणि त्या अशा वागण्यानं काय होतं, एकात्रितपणा येतो आणि एकलेपणा येतो आणि त्यानं काय होतं, सगळं कुटुंब एकोप्याचं राहतं. तर आमचं म्हणण्याचं वाग असं आहे, कुटुंब हे अलग न होता एकत्रित कुटुंब पद्धती ही अवश्य पाहिजे आणि एक एकमेका एका एकमेकाला पटायला पाहिजे.
अतिशय खूप छान माहिती सांगितली बाबा तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल. एकत्र कुटुंब राहणे म्हणजे खूप वे खूप छान गोष्ट आहे. तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर सर्वांचा आवडता विषय म्हणजे खेळ. तर तुम्हाला खेळ तुम्हाला कोणता खेळ आवडतो?
बा खेळ भरपूर आहे, पण खेळामध्ये खेळ आम्हाला फक्त कबड्डी आवडत होती.
समाजामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे व्यसन. तर तुम्ही व्यसना व्यस व्यसनाबद्दल काय सांगाल?
माझ्या पुढे दारू हे मोठं व्यसन लागले, तंबाखू, गुटखा, त्या पुड्या पाड्या. तर मी सर्वांना हात जोडून एकच विनंती करणार आहे की बाबा तुम्ही दारू पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, पुड्या पाड्या खाऊ नका. वाटेल ते तुम्ही दुसरे करा, पण या व्यसन जाऊ नका. कारण या व्यसनांना आपल्या आयुष्याची खराबी होती, घराची खराबी होती, शरीराची खराबी होती आणि आपण त्या व्यसनामुळं आपण दारिद्र्य बनत जातो. त्याकरता व्यसन ही कोणाही करू नये ही माझी कळकळीची विनंती.
व्यसनमुक्तीविषयी खूप छान संदेश दिला. तर गाव कसे असले पाहिजे, तुमचे विचार सांगा.
गाव हे आदर्श पाहिजे, गावातला नेतासुद्धा आदर्श पाहिजे, गावातलं मंदिरसुद्धा चांगलं पाहिजे आणि त्या मंदिरात पूजा करणारेसुद्धा लोकं चांगले पाहिजे, स्वच्छता पाहिजे, गावातली मुलंसुद्धा चांगली पाहिजे, आपला हे नाव काम करायला पाहिजे आणि आपला आपल्या उद्योगानं चालायला पाहिजे.
तर गावाविषयी आम्ही तुमचे विचार ऐकले, तर शाळेविषयी तुमचे विचार आम्हाला सांगा.
शाळा हे एक ज्ञान मंदिर आहे आणि त्या ज्ञान मंदिरामध्ये तुम्ही बघितलं की फुलं आहे आणि तुम्हाला घडविणारे गुरुजन आहे, त्यांच्याकडून तुम्ही काय करायचे, विद्या घ्यायची आणि पारंगत करून घ्यायची आणि आपला पुढचं जे आहे हे ते पाऊल हे कसे सुखान पडते याचा विचार करता. आपण आज घरचे मडके आम्ही त्यांच्याकडे पाठवतो, ते घडवतात, पण ते त्याच्या घडून घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडून ते शिक्षण घ्यायला पाहिजे.
शाळेला गावाचा आधार असला पाहिजे किंवा नाही?
शाळेला गावाचा आधार पाहिजे आणि गावाच्या आधाराशिवाय शाळासुद्धा चालत नाही. पण शाळेला जो अध्यक्ष, उपाध्यक्ष, जे सदस्य मंडळ आहे हे सुद्धा चांगलं पाहिजे. त्यांच्यामार्फतसुद्धा ते शिक्षण शाळेत चालली पाहिजे आणि ते वेळोवेळी येऊन त्यांनी त्या शाळेत भेट देऊन आपली मुलं काय करतात काय नाही त्याचीसुद्धा त्यांनी शा शहानिशा करायला पाहिजे.
तर बाबा, तुमचे शिक्षणाविषयी अ, काय मत आहे?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ते वाघिणीचं दूध त्याला आपण आत्मसात करायला पाहिजे आणि गुरुवारी ऐकून ते शिक्षण आपण घ्यायला पाहिजे.
अ, तुमचं एखादं अपूर्ण राहिलेलं स्वप्न सांगा.
माझ्या आपण राहिलं स्वप्न एकच आहे सर, की गाव हे व्यसनमुक्तच व्हायला पाहिजे, गाव हे व्यसनात जायला नाही पाहिजे. बा एवढं माझं स्वप्न पूर्ण झालं की माझे स्वप्न पूर्ण झालं म्हणून मी साकार मानून घेतो.
अ, तर आ आजच्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
आजच्या मुलांना एकच संदेश देऊ की आजच्या मुलांनी उद्याचं भवितव्य कसं सुखाचं जाईल आणि आपण उद्या कोणतरी व्हायला पाहिजे आणि त्याची ती अपेक्षा करून आज शिक्षण घ्यायला पाहिजे आणि ते पाऊल उचलायला पाहिजे, म्हणजे उद्या जीवन सुखाचं जाईल.
खूप छान संदेश दिला बाबा तुम्ही. अ, तर आता तुमचं एखादं आवडतं गाणं किंवा कविता आम्हाला कृपया ऐकवा.
कोण्या वैऱ्यानं डावा साधुनी गाडी टाकला फासा, कोण्या वैऱ्यानं डावा साधुनी गळी टाकला फासा, बाई माझा धनी ग वेईनात गेला कसा, बाई माझा धनी ग वेईनात गेला कसा, होता सुखाचा संसार मनी नाही आला वाईट विचार, हिरवला आमचा मावळला आमचा आधार, दुश्मनाने संधी साधुनी दुश्मनाने संधी साधुनी काळजावर म्हटला ठसा, बाई माझा धनी ग वेईनात गेला कसा, बाई माझा धनी ग प्रेमात गेला कसा, बारीक पिल्ले पिंड खावयासाठी रडती, बारीक पिल्ले पिंड खावयासाठी रडती, नाही घरात चिमूटभर दान एकमेकावर पडती, नाही घरात चिमूटभर धान एकमेकावर पडती. कितने सावरू बाई जीवाला जीव कासावी असा, किती सावरू जीवाला बाई जीव कासावी असा, माझा धनी ग प्रेमात गेला कसा.
वा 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 वा, क्या बात.
अ, खूप छान बाबा, खूप तुम्ही खूप छान अ, गाणं आम्हाला ऐकवलं. आम्ही सर्वजण खूप खुश झालो. आता पुढे पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, अ, आनंदी कसं राहायला हवं?
आनंदी राहण्यासाठी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसता चेहरा पाहिजे. हसता चेहरा, बोलताना बोलणं नेमकं, वाणी शुद्धता, गोडवा आणि प्रेम पाहिजे. त्यांना माणसाचं जीवन आनंदी राहतं.
हां.
पाहुण्यांच्या गप्पा गोष्टी या कार्यक्रमामध्ये आपण आजोबांसोबत गप्पा गोष्टी मार गप्पा मारल्या, त्यांचे विचार ऐकले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले, त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळाले. तरी मी शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानते.
आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतून दशसुत्री कार्यक्रम पूर्ण जिल्हाभरात राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनकिन्होळा येथे आपल्या गावातील नामक नामांकित व्यक्तिमत्व त्यांच्या अनुभवाची शिदोरी घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत. असे आपले पांडुरंग बाबा फरकाडे यांची आज आपण मुलाखत या ठिकाणी घेतली. आपल्या शाळेची विद्यार्थिनी कावेरी फरकाडे हिने त्याची त्यांची या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. सर्व मुलांना त्यांची मुलाखत ऐकायला मिळाली, त्यांचे अनुभव ऐकायला मिळाले आणि खरंच सर्व मुलं या ठिकाणी ऐकून धन्य झालेले आहेत. त्यांना नवीन शिकवण, नवीन बोध या ठिकाणी मिळालेला आहे. तर बाबांनी अमूल्य वेळ आपल्या या शा- शाळेसाठी दिला म्हणून मी बाबाचे या ठिकाणी अ, आभार व्यक्त करतो आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय अ, संकपाळे सर यांना विनंती करतो की त्यांनी अ, बाबांचा या ठिकाणी सत्कार करावा.